नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस याचा सराव पेपर पाहत आहोत. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद विद्या परिषद पुणे तीस प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र शैक्षणिक प्रगती चाचणी म्हणजेच बेसलाईन एक्झामचा हा पेपर आहे. म्हणजे विद्यार्थ्यांची प्रगती कुठपर्यंत झालेली आहे त्यासाठी हा सराव पेपर आहे, ज्याला आपण मराठीमध्ये पायाभूत चाचणी असं म्हणतो. आणि हा पेपर इयत्ता पाचवी या वर्गाचा आहे आणि विषय आहे मराठी आणि तो पण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी. आणि हा पेपर एकूण पन्नास गुणांचा असतो, पण तुम्हाला लेखी गुण एकूण चाळीस आहेत आणि दहा मार्काची तुमची ओरल असते. आणि ह्या प्रश्नपत्रिकेवर तुम्हाला तुमचं नाव, शाळेचे नाव, शाळेचा केंद्र क्रमांक, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या जिल्ह्यात जिल्ह्यामधून तो पेपर देत आहात, तालुका कोणता तालुका आहे हे देखील तुम्हाला ह्या पेपरवरती लिहायचं आहे. आता पाहूया हा प्रश्न ह्या परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात आणि त्याचे उत्तर कसं लिहायचं आहे. त्यामध्ये प्रश्न पहिला आहे, शब्द ऐकून लिही. तुम्हाला तुमच्या शाळेतले जे शिक्षक आहेत ते शिक्षक काय करतील, शब्द सांगतील आणि ते तुम्हाला इथे ओरली लिहायचे आहेत आणि त्यासाठी गुण असणार आहे सहा. आता मी तुम्हाला एक दोन शब्द लिहून दाखवते. समजा तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला पाणी हा शब्द लिहायला लावला तर तुम्ही हा पाणी शब्द ह्या पद्धतीने इथे लिहिणार आहात. त्यानंतर पुढचा शब्द सांगितला आई, तर मग तुम्ही आई हा शब्द इथे ह्या पद्धतीने लिहायचा आहे. असे तुम्हाला किती शब्द इथे दिलेले आहेत, बारा शब्द दिलेले आहेत आणि ते बारा शब्द तुम्हाला ह्या रकान्यांमध्ये योग्य लिहायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, उतारा ऐकून लिही आणि त्यासाठी गुण असणार आहे चार. आता तुम्हाला तुमच्या शाळेतले शिक्षक काय करतील, एखाद्या पाठाचा उतारा वाचून दाखवतील आणि तो उतारा तुम्हाला ओरली इथे या भागामध्ये लिहायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ही कविता मनात वाच. आता तुम्हाला माइंड रीडिंग करायचं आहे आणि मग नंतर पुढे काय विचारलेलं आहे ते आपण पाहूया. त्याआधी आपण ही कविता वाचू. मी आहे मका, मला पाहून घाबरू नका, माझ्या शेंडीला हसू नका, कपड्यावर कपडे घालतो खूप, आवडले का माझे रूप, मला खाता उकडून भाजून, म्हातारी माणसे खातात किसून, सर्वांचा मी आहे सखा, पण चावून खाण्यास विसरू नका.
अशा पद्धतीने आपण ही कविता वाचन केलेली आहे. खरं तर मनात वाचायला लावली होती, मी तुमच्यासाठी लाऊड रीडिंग केलेलं आहे. आता खालील प्रश्न वाचून योग्य उत्तराला गोल कर असं सांगितलेलं आहे आणि त्यामध्ये प्रश्न क्रमांक तीन दिलेला आहे. म्हातारी माणसे मका कसा खातात? उकडून खातात, भाजून खातात की किसून खातात? पाहूया आपण या कवितेमध्ये उत्तर की म्हातारी माणसे खातात किसून. मग आता किसून हा शब्द कुठे बरं आहे? पर्याय क्रमांक सी. आणि काय सांगितलेलं आहे त्यांनी आपल्याला? उत्तराला गोल कर, म्हणून आपल्याला किसून ह्या शब्दा शब्दाला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. अशा पद्धतीने आपण इथे गोल केला आहे. असे तुम्हाला उत्तर तिथे परीक्षेमध्ये लिहायचे आहेत. आता पुढचा प्रश्न चार, कपड कपड्यावर कपडे घालतो खूप या ओळीतील कपडे या ओळीतील कपडे या शब्दाचा अर्थ काय? आता इथे दोन दोन तीन शब्द रिपीट आलेले आहेत. ते शब्द असे आहे की या ओळीतील कपडे या हे चार शब्द डबल झालेले आहेत. तर पुन्हा परत पाहूया प्रश्न. कपड्यावर कपडे घालतो खूप या ओळीतील कपडे या शब्दाचा अर्थ काय आहे ते आपल्याला शोधायचं आहे आणि त्यासाठी गुण आहे दोन. त्यामध्ये पहिला पर्याय आहे कणसावरील पानां पानासारखे आवरण, त्याला कपडे म्हटलं जातं की बुजगावण्याचे कपडे, की पर्याय क्रमांक तीन थंडी वाजते म्हणून म्हातारी माणसे एकावर एक घा कपडे घालतात. तर आपल्याला कपड्यांवर कपडे घालतो खूप ह्या अर्थाचा पर्याय शोधायचा आहे. तर ह्या अर्थाचा पर्याय क्रमांक अ आहे, कारण कणसावरील पानांसारखे आवर, कारण पानांवर पानं असतात ना, म्हणजेच ते काय आहे, कपड्यांवर कपडे घातल्यासारखं ते कणीस आहे. तुम्ही जर कधी मक्याचं कणीस पाहिलं असेल तर त्या कणसाच्या वरती काय असतं, पानांसारखे आवरण असतं, म्हणजे एकावर एक पान काय केलेलं असतं, लपेटलेलं असतं, म्हणजे ते उगवतं तसं त्या पद्धतीने. म्हणून आपल्याला त्याचा पर्याय मिळालेला आहे की कंसावरील सॉरी कणसावरील पानांसारखे आवरण हा पर्याय क्रमांक अ आपल्याला इथे भेटलेला आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. मक्याची शेंडी कशाला म्हटले आहे? आणि त्यासाठी दोन गुण दिलेले आहेत. तर मक्याची शेंडी म्हणजे काय, की मक्याच्या झाडाला शेंडी म्हटलं आहे की कणसावरील तपकिरी रंगाचे रेशमी दोरे त्याला मक्याची शेंडी म्हटलेली आहे, की मक्याचे पानांना शेंडी म्हटलेलं आहे. तर मक्याची शेंडी म्हणजे काय, की तुम्ही मक्याचं जर कणीस पाहिलं असेल तर त्या कणसाच्या मध्ये काय असतात, रेशमी रंगाचे दोरे असतात आणि त्या दोऱ्यांच्या वरती काय असतात, पानं लपेटलेली असतात. म्हणजेच आपल्याला इथे पर्याय क्रमांक दोन मिळालेले आहे की मक्याची शेंडी म्हणजे कणसावरील तपकिरी रंगाचे रेशमी दोरे, त्याला मक्याची शेंडी म्हणतात. या पद्धतीने नेक्स्ट क्वेश्चन पाहूया.
हा मजकूर वाच आणि खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. आता इथे तुम्हाला मजकूर दिलेला आहे, म्हणजेच एक छोटासा उतारा दिलेला आहे, तो वाचन करून तुम्हाला प्रश्नांची उत्तरं लिहायची आहे. आणि त्याचं शीर्षक आहे पाणी टंचाई. महाराष्ट्र राज्याच्या सर्वच भागात जून ते सप्टेंबर या चार महिन्यात कमीत कमी वीस ते पंचवीस इंच पाऊस पडतो. काही भागात तर दोनशे इंचाहून अधिक पाऊस पडतो. पावसाचे बरेचसे पाणी वाहत जाऊन समुद्राला मिळते. फारच थोडे पाणी जमिनीत जिरते. वाहून जाणारे पाणी अडवून ते जमिनीच्या पोटात साठवल्यास विहिरीत जास्त काळ पाणी राहील. यासाठी शक्य तिथे छोटे छोटे बंधारे बांधून पाणी अडवायला हवे. कच्छच्या रणाच्या काठावर असलेल्या सुरेल नावाच्या गावात प्रत्येक घराने जमिनीखाली टाक्या करून त्यात पाणी साठवले आहे. त्या भागात अवघा पाच इंच पाऊस पडतो. या गावात उन्हाळ्यात नेहमी भीषण पाणी टंचाई असायची. आता मात्र हा भाग पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेला आहे. कच्छच्या तुलनेत निसर्गाची कृपा असणाऱ्या महाराष्ट्रातील गावांना यातून बरेच शिकता येईल. अशा पद्धतीने आपण उतारा म्हणजेच मजकूर वाचलेला आहे आणि ह्या मजकुरावर काही प्रश्न विचारलेले आहेत. तर तो प्रश्न क्रमांक सहा आहे की सुरेल गाव पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण कसा झाला, याचा योग्य पर्यायाला गोल कर असं सांगितलेलं आहे. आता आपण पर्याय पाहूया. अ पर्याय बंधारे बांधून, ब पर्याय जमिनीखाली पाण्याच्या टाक्या बांधून आणि क पर्याय विहिरी बांधून. तर सुरेल गावाने काय केलेलं आहे पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होण्यासाठी? आपण पुन्हा परत एकदा हा उतारा पाहूया. बघा, सुरेल गाव कुठे आहे बरं? शब्द सुरेल गावाच्या सॉरी सुरेल नावाच्या गावात प्रत्येक घराने जमिनीखाली टाक्या करून त्यात पाणी साठवलेले आहेत. मग त्यांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला? सुरेल गाव पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण स्वयंपूर्ण कसा झालेला आहे की जमिनीखाली त्यांनी काय केलेले आहे, पाण्याच्या टाक्या बांधलेल्या आहे. म्हणून आपल्याला पर्याय क्रमांक बी इथे मिळालेला आहे. नंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रावर कच्छच्या तुलनेत पावसाच्या बाबतीत निसर्गाची कृपा जास्त आहे असे का म्हटले आहे? का बरं पावसाची कृपा आहे या कच्छच्या भागामध्ये? कारण या गावात उन्हाळ्यात नेहमी भीषण पाणी टंचाई असायची. आता मात्र हा भाग पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेला आहे. म्हणून महाराष्ट्रावर कच्छच्या तुलनेत पावसाच्या बाबतीत निसर्गाची कृपा जास्त आहे असे म्हटले आहे. आणि हेच उत्तर तुम्हाला जर मजकुरामध्ये पाहायचं असेल तर आपण ते पाहूया. बघा, निसर्गाची कृपा कशी झालेली आहे इथे तुम्हाला उत्तर पाहायला मिळेल. बघा, या गावात या गावात उन्हाळ्यात नेहमी भीषण पाणी टंचाई असायची. आता मात्र हा भाग पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालेला आहे. कच्छच्या तुलनेत निसर्गाची कृपा असणाऱ्या महाराष्ट्रातील गावांनी यातून बरेच काही शिकता येईल. तर ह्या पद्धतीने निसर्गाने काय केलेलं आहे, त्या गावावर कृपा केलेली आहे. आणि हे उत्तर मी मनाचं न लिहिता ह्या पर्याय ह्या मजकुरामधूनच घेतलेलं आहे. तुम्हाला अशा पद्धतीने उत्तरं त्या पर्यायामधून सॉरी त्या मजकुरामधून पाहून लिहायचे आहेत. आता पुढचा पाहूया प्रश्न आठवा. या मजकुराचा मुख्य हेतू पुढीलपैकी काय असेल ते ठरव आणि योग्य पर्यायाला गोल कर. आणि त्यासाठी गुण असणार आहे दोन गुण. आता हेतू, हेतू म्हणजे काय, उद्दिष्ट काय आहे बरं या पाणी टंचाईचा, कारण ह्या मजकुराचं शीर्षकच पाणी टंचाई आहे. तर आपण पर्याय पाहूया. महाराष्ट्रातील पाणी टंचाईबद्दल माहिती देणे हा उद्देश आहे का, की कच्छ व महाराष्ट्रातील पाण पावसाचे प्रमाण वाढवणे, की पर्याय क्रमांक पाणी टं क पाणी टंचाईची सोडवणूक कशी करता येईल याचे उदाहरण देणे. तर ह्या मजकुराचा मुख्य उद्देश काय आहे की पाणी टंचाईबद्दल माहिती देणे, कारण ह्या मजकुराचं शीर्षकच पाणी टंचाई आहे, म्हणून आपल्याला महाराष्ट्रातील पाणी टंचाईबद्दल माहिती देणे हा उद्देश या मजकुराचा आहे असं म्हणता येईल. तर ह्या पद्धतीने आपण पर्यायाला गोल केलेला आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न नववा. जाहिरात वाच. आता तुम्हाला जाहिरात वाचून काही प्रश्नांची उत्तर देखील द्यायचे आहेत. तर ही जाहिरात वाचूया. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंधरा. आपल्या पाच वर्षाच्या आतील बाळाला पोलिओ डोस आवश्यक पाजून घ्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. इथे बाळाचं चित्र आहे, त्या बाळाच्या चित्राच्या खाली काय दिलेलं आहे की दोन थेंब जीवनासाठी, आणि काही लक्षात ठेवण्यासारख्या बाबी देखील दिलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली बाब आहे, यापूर्वी किती डोस दिले असले तरीही तुम्हाला ही लस द्यायची आहे. पुढे, बाळ नुसते जन्मले असले तरी देखील, बाळ आजारी असले तर वैद्यकीय अधिकारी यांच्या सल्ल्याने लस द्या असं सांगितलेलं आहे. आता आपण इथे जाहिरात वाचलेली आहे. आता ज्या जाहिरातीवर काही प्रश्न वाचून योग्य उत्तराला गोल कर असं सांगितलेलं आहे. मग त्यामध्ये प्रश्न आहे नऊ, पोलिओचा डोस किती तारखेला द्यायचा आहे? आता इथे जाहिरातीमध्ये किती तारखेला सांगितलेलं आहे तर बारा एप्रिलला हा डोस, क्षमा करा, बारा एप्रिलला हा डोस द्यायला सांगितलेला आहे, म्हणून आपल्याला पर्याय क्रमांक एक इथे मिळालेला आहे बारा एप्रिल आणि त्यासाठी गुण असणार आहे एक. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. नंदाताईचा मुलगा तीन वर्षाचा आहे, त्याला मागच्या वर्षी पोलिओचा डोस दिला होता. नंदाताईंचा मुलगा किती वर्षाचा आहे? तीन वर्षाचा, म्हणजेच तो मागच्या वर्षी किती वर्षाचा असेल? दोन वर्षाचा होता, तेव्हा त्याला डोस दिला होता. तर त्याला ह्या वर्षी पोलिओचा डोस द्याय द्यायला न्यावे का? तर हो, कारण हा डोस किती वर्षापर्यंतच्या मुलांना चालणार आहे? तर पाच वर्षाच्या मुलांना, आणि हे बाळ तर तीन वर्षाचं आहे, म्हणून आपल्याला हो या पर्यायाबरोबर बरोबर हो या पर्यायावरती गोल करायचा आहे आणि त्यासाठी गुण होते दोन गुण. पुढचा प्रश्न अकरावा, पोलिओचा डोस किती थेंबांचा असेल? तर पोलिओचा डोस हा दोन थेंबांचा असेल, कारण इथे दोन थेंब जीवनासाठी म्हटलेला आहे, म्हणून आपल्याला दोन हा पर्याय कुठे दिसतो आहे? तर पर्याय क्रमांक सी मध्ये दोन हा शब्द दिलेला आहे आणि त्यासाठी गुण होते दोन गुण. आता नेक्स्ट बारावा प्रश्न, बारा ते चौदा मध्ये दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दांऐवजी कंसातील शब्द वापर, आवश्यक बदल करून वाक्य पुन्हा लिही. म्हणजे आपल्याला काय केले सांगितलेलं आहे की अधोरेखित म्हणजेच अंडरलाईन केलेल्या शब्दाच्या ऐवजी हे कंसातले शब्द इथे लिहायचे आहे आणि ते वाक्य काय करायचं आहे पुन्हा लिहायला सांगितलेलं आहे. आता पाहूया प्रश्न क्रमांक बारा, अहमदने काकडी खाल्ली. आता काकडीच्या ऐवजी आंबा हा शब्द प्रयोग करायचा आहे, मग ते उत्तर या पद्धतीने येईल. अहमदने आंबा खाल्ला. आता इथे ती काकडी होती आणि तो आंबा आहे, म्हणजेच इथे काय होतं, लिंग बदलतं आणि जेव्हा लिंग बदलतो त्यावेळेस क्रियापद देखील काय होतं, बदलतं. म्हणून तुम्हाला ह्या पद्धतीने खाल्ला हा शब्द लिहावा लागला. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर क्रियापदाचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही पाहायचा आहे परीक्षेच्या आधी, जेणेकरून तुम्हाला क्रियापद कसे बदलायचे हे लक्षात येईल. आता पुढचा तेरावा प्रश्न पाहूया. मेरीकडे एक रुपया होता आणि कंसामध्ये दिलेला आहे पाच रुपये आणि त्यासाठी गुण असणार आहे एक. आता याचं वाक्य पुन्हा आपण लिहूया. मेरीकडे पाच रुपये होते. बघा इथे पाच रुपये, एक रुपयाच्या ऐवजी आपण पाच रुपये हा शब्दप्रयोग केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे वाक्य लिहायचं होतं आणि ते तुम्ही लिहिलं. आता पाहूया पुढचा चौदावा प्रश्न. उद्या मी दादाला भेटेन आणि कंसामध्ये शब्द दिलेला आहे काल आणि त्यासाठी सुद्धा एक गुण आहे. मग याचा शब्दप्रयोग कसा करायचा? उद्याच्या शब्द उद्या ह्या शब्दाच्या ऐवजी आपण काल हा शब्दप्रयोग केलेला आहे. काल मी दादाला भेटलो. भेटलो म्हणजे ती क्रिया घडून गेलेली आहे. आता इथे देखील आपण काळाचा उल्लेख आपल्याला या वाक्यामधून समजतोय आणि याच्या देखील टेन्सचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही पाहून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वाक्य लिहायचे होते आणि ते तुम्ही इथे व्यवस्थित लिहिले देखील आहेत. आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पंधरा, धारातीर्थी पडणे या वाक्प्रचाराचा वापर करून वाक्य लिही आणि त्यासाठी गुण असणार आहे एक गुण. आता तुम्ही धारातीर्थी पडणे ह्या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करून लिहायचा आहे. तर पाहूया ते वाक्य या पद्धतीने लिहायचं आहे. सीमेवर सैनिक धारातीर्थी पडले होते. तर आपल्याला धारातीर्थी पडणे ह्या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करायचा होता आणि तो आपण देखील केलेला आहे. आणि ह्या वाक्प्रचारांचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला वाक्प्रचाराचे वाक्य कसे बनवायचे हे समजणार आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक सोळा, नाव या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ लक्षात घेऊन प्रत्येक अर्थाचे एक वाक्य लिही. म्हणजेच नाव हा शब्द दिलेला असेल दिलेला आहे आणि त्याचे काय करायचे आहे आपल्याला दोन अर्थ लिहायचे आहे, ते पण वेगवेगळे, आणि त्याचं काय बनवायचं एक वाक्य बनवायचं आहे आणि त्यासाठी गुण असणार आहे दोन. आता उदाहरणासाठी इथे एक वाक्य बनवून दाखवलेलं आहे बघा. हार या शब्दाचं, मुख्याध्यापकांनी पाहुण्यांच्या गळ्यात हार घातला. आता हार हा शब्द माळ या अर्थाने देखील वापरला जातो, म्हणजे फुलांची माळ या अर्थाने. आणि दुसरा हार हा शब्द पराभव या अर्थाने देखील वापरला जातो. म्हणजेच त्याचं वाक्य कसं बनणार आहे की लंगडीच्या सामन्यात पाचवीच्या संघासमोर सहावीच्या संघाला हार पत्करावी लागली. आता आपल्याला नाव या शब्दाचा काय करायचा आहे अर्थ सांगायचा आहे आणि नंतर वाक्य बनवायचं आहे. मग आता आपण नाव हा शब्द इथे लिहिलेला आहे. नाव या शब्-, शब्दाचा अर्थ म्हणजे मुलाचे नाव, मुलाचे नाव किंवा मुलीचे नाव पण येईल. हा अर्थ आपण इथे लिहिलेला आहे आणि त्याचं वाक्य बनवूया. त्या मुलाचे नाव स्वामी आहे. बघा इथे आपल्याला नाव ह्या शब्दाचा म्हणजे ह्या शब्दाचा उपयोग आपण केलेला आहे, म्हणजेच करायचा होता आणि तो इथे आपण केला आहे. आणि पुढचा आता एक तर झाला आहे, आता दुसरा नावचा अर्थ, नाव म्हणजे काय, होडी, जी पाण्यामध्ये चालते ती होडी. तर त्याचं वाक्य बनवूया. नावमध्ये बसून सगळे लोक किनाऱ्यावर गेले. ह्या पद्धतीने आपण अर्थ, त्या नाव या शब्दाचा अर्थ सांग लिहिलेला आहे आणि वाक्य देखील बनवलेलं आहे. तुम्हाला देखील ह्याच पद्धतीने अर्थ लिहून वाक्यात उपयोग करायचा आहे. आता पाहूया पुढचा सतराव्या नंबरचा क्वेश्चन. योग्य विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिही आणि त्यासाठी गुण असणार आहे एक. वाक्य असं आहे की ती म्हणाली किती छान आहे हे पुस्तक. आता आपल्याला वाक्य पुन्हा लिहायला लावलं, पण मी ह्या वाक्यातच काय करते, विरामचिन्ह वापरते, पण तुम्ही तसं करायचं नाही, तुम्ही तिथे उत्तर लिहायचं आहे. ती म्हणाली दुहेरी अवतरण चिन्ह, किती छान आहे हे पुस्तक, कारण हे काय केलेलं आहे, उद्गार काढलेले आहे, म्हणून तुम्हाला इथे उद्गार चिन्ह वाक्याच्या शेवटी द्यायचं आहे आणि दुहेरी अवतरण चिन्ह पूर्ण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे वाक्य लिहून विरामचिन्ह घालायचं आहे आणि त्यासाठी गुण होते एक. तुम्ही देखील ह्या पद्धतीने उत्तर लिहाल ही अशा अपेक्षा करते मी. आता प्रश्न क्रमांक अठरावा, खालील वाक्यांचा योग्य क्रम लावून वाक्य पुन्हा लिही. आता इथे खालीवर क्रम दिलेला आहे, तो काय करायचा आहे आपल्याला, योग्य क्रम लावायचा आहे, एक योग्य सिरियल बनवायची आहे या वाक्याची आणि त्यासाठी गुण आहे दोन. तर आपण आधी ते वाक्य पाहूया. त्याला रस्त्यावर मोठा साप दिसला. रमेश शाळेत चालला होता. शेजारचे काका धावत आले. तेवढ्यात साप निघून गेला. तो मोठ्याने ओरडला.
आता सगळ्यात आधी कोणती घटना घडली असेल बरं? तर रमेश शाळेत चालला होता. मग आपण हा क्रम पहिला लावलेला आहे. त्यानंतर काय झालं? त्याला रस्त्यावर मोठा साप दिसला. मग दुसरी घटना घडली की त्याला रस्त्यावर मोठा साप दिसला आणि तो साप पाहून तो काय के काय झाला? मोठ्याने ओरडला. तो मोठ्याने ओरडला. मग मोठ्याने ओरडल्यामुळे शेजारचे काका धावतच आले आणि तेवढ्यात तो साप काय झाला? निघून गेला. ह्या पद्धतीने आपण क्रम लावलेला आहे आणि तो देखील तुम्हाला लावायचा आहे. आता पाहूया पुढचा एकोणावीस नंबरचा प्रश्न. खालील शब्दांना उपसर्ग जोडून तयार होणारा प्रत्येकी एक शब्द लिही. जसं की उपयोग, उपयोगचा उपसर्ग लावून सदुपयोग आणि दुरुपयोग हे शब्द बनतात आणि त्यासाठी गुण असणार आहे एक गुण. आता इथे आपल्याला गुण आणि दुसरा शब्द दिलेला आहे लक्ष, त्याचे काय करायचे आहे आपल्याला उपसर्ग बनवायचे आहेत. गुण गुण या शब्दाला आपण उपसर्ग लावूया तर त्याचा शब्द असा बनणार आहे सदुप सद्गुण किंवा अवगुण. बघा, हे सुरुवातीचे जे काही शब्द आहेत ते कोणते असतात? उपसर्गाचे असतात. आणि दुसरा शब्द आहे लक्ष, तर त्याचा त्याला आपण उपसर्ग लावूया की दुर्लक्ष. तर या पद्धतीने आपण उपसर्गाचे शब्द बनवलेले आहेत आणि तुम्ही देखील परीक्षेमध्ये ह्याच पद्धतीने उत्तरं लिहायचे आहेत. ही प्रश्नपत्रिका सरावासाठी आहे, हेच प्रश्न येतील असं नाही. ह्यासारखे तुम्हाला प्रश्न विचारले जातील आणि ते कसे उत्तर लिहायचे तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. आता प्रश्न विसावा आहे. खालील प्रसंगांच्या आधारे एक गोष्ट लिही. तुम्हाला इथे काही मुद्दे दिलेले आहेत आणि त्या मुद्द्यांच्या आधारे काय करायचं आहे, स्टोरी म्हणजेच गोष्ट लिहायची आहे आणि त्यासाठी गुण असणार आहे पाच. तर पाहूया मुद्दे. आजारी सिंह, इतर प्राण्यांकडून चौकशी, कोल्हा जात नाही, लांडगा सिंहाकडे तक्रार करतो, सिंहाला राग येतो, कोल्ह्याला हे कळते, तो सिंहाला सांगतो, औषध शोधत होतो, लांडग्याच्या रक्त हेच औषध, सिंह लांडग्याला मारतो. तर इथे तुम्हाला मुद्दे दिलेले आहेत आणि ह्या मुद्द्यांच्या वरून काय करायचे आहे, स्टोरी बनवायची आहे. आता ती स्टोरी ह्या पद्धतीने बनवूया. तर सगळ्यात आधी आपल्याला या स्टोरीचं काय करायचं आहे, शीर्षक लिहायचं आहे.
आपण ते शीर्षक ही स्टोरी बनवून झाल्यानंतर ठरवूया. बघा, एकदा जंगलाचा सिंह आजारी पडला. आपला राजा आजारी म्हणून सर्व प्राणी विचारपूस करायला येऊन गेले, पण कोल्हा गेला नव्हता. लांडग्याला कोल्ह्याचा राग आला यायचा. तो सिंहाला म्हणाला, महाराज, आपण आजारी पडलात त्याचे सर्व प्राण्यांना वाईट वाटले. सर्वजण चौकशी करून गेले, पण कोल्हा आला नाही. सिंहाला कोल्ह्याचा राग आला. कोल्हा त्यावेळी तिथेच येत होता. त्याने हे सर्व ऐकले. सिंहाने रागाने कोल्ह्याला त्याच्या न येण्याबद्दल विचारले. चतुर कोल्ह्याने सांगितले की तो सिंहासाठी औषधाच्या शोधात होता. सिंह आजाराला कंटाळा कंटाळा आला होता. सिंहाला आजाराचा कंटाळा आला होता. त्याने औषधाबद्दल ताबडतोब विचारणा केली. तेव्हा कोल्हा म्हणाला, मला त्या औषधाचा शोध लागला आहे. तुम्ही लांडग्याचे ताजे रक्त प्यायलात तर पूर्ण बरे व्हाल. हे ऐकून हे ऐकताच सिंहाने लांडग्यावर ताबडतोब झडप घातली आणि त्याला खाऊन टाकले. तर ह्या गोष्टीवरनं आपल्याला काय तात्पर्य मिळणार आहे की दुसऱ्याचे वाईट करायला गेले तर स्वतःचेच वाईट होते. कारण या ला लांडग्याने काय केली होती? कोल्ह्याची चुगली केली होती सिंहाकडे. म्हणून सिंहाने काय केलं? शेवटी लांडग्यालाच काय केलं? खाऊन टाकलं. म्हणजेच आपण जर खोटं बोललो तर त्याची आपल्याला शिक्षा भोगावीच लागते. म्हणून आपल्याला ह्या गोष्टीचं शीर्षक खोटेपणाची शिक्षा असं देता येईल. तर ह्या पद्धतीने आपण ते लिहूया. खोटेपणाची शिक्षा हे शीर्षक या कथेला दिलेलं आहे. तर तुम्हाला ह्या ठिकाणी दुसरी कोणतीही स्टोरी विचारली जाईल किंवा दुसरे देखील मुद्दे दिले जातील, तर त्यावरनं आपल्याला काय करायचं आहे? स्टोरी बनवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण पायाभूत चाचणी याचा सराव पेपर पाहिलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर वाक्प्रचार आणि विरामचिन्हे याबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ती लिंक तुम्ही ओपन करून ते व्हिडिओ देखील पाहून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर क्रियापदाचे देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत.
आणि आजचा हा सराव पेपर तुम्हाला आवडला असेल तर ह्या पेपरला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, कारण ही परीक्षा सगळ्या शाळेमध्ये घेतली जाते बेसलाईन एक्झाम, म्हणून तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून कळवायचं आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.